नमस्कार. जिल्हांतर्गत बदलीचा 7वा टप्पा होणार की नाही याबाबत 9 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामविकास विभागानं स्पष्ट निर्देश केलेले आहेत. महाराष्ट्रातील जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेची आतुरतेने वाट पाहणाऱ्या सर्व शिक्षक बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचं पत्र. या पत्राद्वारे महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निर्देश देण्यात आले. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन 2025 या पत्रानुसार 18/6/2024च्या निर्णयातील तरतुदीनुसार व निश्चित केलेल्या वेळापत्रकानुसार शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यांचे एकूण 6 टप्पे राबविण्यात आले असून त्याबाबतचे बदली आदेश विन्सिस IT private limited Pune यांच्याकडून ऑनलाईन पोर्टलवर अपलोड करण्यात आलेले आहेत. त्यानुसार आपल्या स्तरावर बदली आदेश अंमलबजावणीबाबत पुढील योग्य ती कार्यवाही करावी, अशा प्रकारचे आदेश एक दिलेला आहे. त्यानंतर टप्पा क्रमांक 6 पूर्ण झाल्यानंतर वरील सांगितलेल्या शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक 1 त्याच्यातील सबमुद्दा आहे 10वा, त्यानुसार अवघड क्षेत्रातील जागा रिक्त राहणार नाहीत, म्हणजे भरणे अनिवार्य आहे. ते जिल्ह्यातील स्थानिक परिस्थिती लक्षात घेऊन जिल्हांतर्गत बदलीचा 7वा टप्पा सुरू करणे आवश्यक आहे किंवा नाही याबाबत स्पष्टता असणे आवश्यक असून तसे स्पष्ट कळविणे विन्सिस IT कंपनीला कळविणे आवश्यक असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी माननीय विन्सिस IT कंपनीला या संदर्भात 7व्या टप्प्याची सुरुवात करावी किंवा कसे याचे उत्तर होय किंवा नाही असं विचारण्यात आलेलं आहे. हे सांगण्यापूर्वी जिल्ह्यातील स्थानिक परिस्थिती विचारात घेणे आवश्यक आहे असं सुद्धा स्पष्ट निर्देश देण्यात आलेले आहेत. 7वा टप्पा होणार की नाही हे येणाऱ्या काळात आपणास समजेल. तत्पूर्वी शैक्षणिक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.